ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात भीषण अपघात. अपघातात 7 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये 3 महिला, 3 पुरुष, एक लहान मुलाचा समावेश. काल मध्यरात्रीच्या सुमारास दिंडोरी तालुक्यात एका दुचाकी आणि मारुती आल्टो कार MH 04 6642 यांच्यात अपघात झाला. या अपघातात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतामध्ये 3 महिला, 3 पुरुष आणि एक लहान मुलाचा समावेश आहे.
मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती कोशिंबी देवस्थान आणि सारसाळे गावचे रहिवासी होते. अपघातग्रस्त ऑल्टो कारमधील प्रवासी नाशिक येथे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसासाठी गेले होते. गावाकडे परतत असताना हा भीषण अपघात झाला. प्राथमिक तपासात पोलिसांना माहिती मिळाली की अपघातानंतर ऑल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात उलटली आणि कारमध्ये अडकलेले सर्व प्रवासी बाहेर पडू शकले नाहीत. त्यांच्या नाकात व तोंडात पाणी गेल्यामुळे ते बुडून मृत्युमुखी पडले. या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तींची नावे अशी: देविदास पंडित गांगुर्डे वय 28, मनीषा देविदास गांगुर्डे वय 23, दोघे राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. उत्तम एकनाथ जाधव वय 42, अलका उत्तम जाधव वय 38, दोघे राहणार कोशिंबी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. दत्तात्रय नामदेव वाघमारे वय 45, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय 40, दोघे राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. भावेश देविदास गांगुर्डे राहणार भावेश देविदास गांगुर्डे वय 2, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. जखमींमध्ये मंगेश यशवंत कुरघडे वय 25, अजय जगन्नाथ गोंड वय 18, राहणार नादगे गोट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या पिंपळगाव सातपूर येथे वास्तव्यास. या दोघांनाही पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे.